गीतेची शिकवण घेणारा अर्जुन हा पहिलाच व्यक्ती नव्हता. जाणून घ्या कोण होता. भगवद्गीतेबद्दल असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णाने त्याचे ज्ञान सर्वप्रथम अर्जुनाला दिले होते. परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की अर्जुनाच्या आधी सूर्यदेवाला गीतेची शिकवण मिळाली होती. खरे तर गीतेचा उपदेश त्यांना जेव्हा मिळाला तेव्हा ते पृथ्वीवर राजा म्हणून जन्माला आले होते. जेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेचा उपदेश करत होते तेव्हा त्यांनी असेही सांगितले की त्यांनी हे उपदेश सूर्यदेवाला आधीच दिले आहेत. तेव्हा अर्जुनाला आश्चर्य वाटले. ते म्हणाले की सूर्यदेव हे प्राचीन दैवत आहेत, तो उपदेश कसा ऐकणार? तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की तुझे आणि माझ्या आधी अनेक जन्म झाले आहेत. तुला त्या जन्मांबद्दल माहिती नाही, पण मला आहे. महाभारताच्या युद्धापूर्वी जेव्हा भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या मैदानात अर्जुनाला गीतेचा उपदेश करत होते त्यावेळी संजय आपल्या दिव्य दृष्टीने हे सर्व दृश्य पाहत होता आणि त्याने धृतराष्ट्राला गीता सांगितली. जेव्हा महर्षी वेदव्यास यांना महाभारत रचण्याची कल्पना सुचली तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना या कामासाठी गणेशाचे आवाहन करण्यास सांगितले. महर्षी वेदव्यास बोलत असत आणि भगवान गणेश लिहित असत. त्याचवेळी महर्षी वेदव्यास यांनी गणेशाला गीतेचा उपदेश केला होता. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचे संपूर्ण ज्ञान अवघ्या पंचेचाळीस मिनिटात दिले होते. ज्या दिवशी गीतेची शिकवण दिली गेली ती एकादशी तिथी आणि मार्गशीर्ष शुक्ल पक्षाचा रविवार होता. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.